SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार केले असतानाही मिरज तालुक्यातील कवठे पिरान येथे परवानगी न घेता फिरणाऱ्या संशयितास पोलिसांनी जेरबंद केले. अक्षय नामदेव पाटील, वय वर्ष 27, राहणार पेठभाग, कवठे पिरान असे जेरबंद केलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. सदरची कारवाई शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे हे शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास मिरज तालुक्यातील कवठेपिरानमध्ये पेट्रोलिंग करत होते. यावेळी रेकॉर्डवरील गुन्हेगार SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार केलेला असतानाही कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता संभाजी पाटील यांच्या गोठ्यात मिळाला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.